लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदान केंद्रावर वयोवृद्धांसाठी आणि दिव्यांगांसाठी उपलब्ध असणाऱ्या सुविधा आपण बघूया. वयोवृद्धांसाठी आणि दिव्यांगांसाठी यावेळेस एक रांग वेगळी सेपरेट असणार आहे. आतापर्यंत आपण फक्त स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी अशाच रांगा बघत आलो आहोत, पण यावेळेस त्यांच्यासाठीही रांग असेल. वयोवृद्धांच्या आणि दिव्यांगांच्या मतदान करण्यासाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. जर त्यांना रांगेमध्ये काही काळ उभं राहावं लागलं आणि ते उभं राहणं त्यांना शक्य नसेल तर त्यांना तिथे खुर्चीची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 85 वयापेक्षा जास्त वृद्ध असणारे हे सर्व स्त्री पुरुष आणि 40% अधिक दिव्यांगत्व असणारे हे दिव्यांग यांच्यासाठी मोफत स्वरूपामध्ये घरपोच वाहन सुद्धा पुरवण्यात येईल. जे वाहन त्यांना घरापासून घेऊन मतदान केंद्रापर्यंत नेईल, मतदान करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना घरापर्यंत घेऊन जाईल.